चल मी निघतो रे.
अरे बस रे.
अरे जातो रे.
अरे जाशील रे.
अरे काम आहेत रे.
अरे थांब रे. अरे तू जवळ असलास ना मला बरं वाटतं. तुझ्याशिवाय माझ्याकडं आहे कोण रे?
ए मी तसला नाहीये.
आजच्या गावात रव्याचा मेसेज पाहिला का?
काय करू यार माझ्या आईचं?
आईचं काय इथे आता?
अरे आईला म्हणालोय की येताना एक किलो रवा घेऊन येतो म्हणून. आता रव्याचा मेसेज ग्रुपवर टाकायची काय गरज होती, तेही आपल्या.
एक किलो रवा? काय म्हणतोयस तू?
अरे घरी सत्यनारायणाची पूजा आहे, वाहण्याकडे चाललोय रवा आणायला.
अरे सत्यनारायणा, मी त्या रव्याबद्दल नाही बोलत रे. आपला रवी सुसाईड करतोय.
काय भारत सेमी फायनल हारला म्हणून रवी शास्त्री सुसाईड करतोय?
अरे डोक्यावर पडला काय रे तू? रवी शास्त्री नाही रे, रवी डोळस, आपला मित्र रव्या.
काय रव्या?
हो.
अरे आपल्या रव्या?
अरे हो.
आपल्या रव्या सुसाईड करतोय?
अरे हो, आता त्याचा मेसेज आलाय I quite म्हणून.
अरे पण असं अचानक झाले तरी काय?
तेच तर माहित नाही ना, आपल्याला त्याच्या घरी जावं लागेल. तू पण चल, मी बाकीच्यांना फोन करून बोलवतो.
ए, मला जायचं रवा आणायला.
नाही नाही, चल चल चल.
अरे अरे नको रे.
अरे चल, अरे चल रे.
प्यार झूठा था जताया ही क्यों, प्यार झूठा था जताया ही क्यों, ऐसे जाना था तो आया ही क्यों, ऐसे जाना था तो आया ही क्यों. ऐसे सितम कर तू जरा और सितम कर दिया, आजा बेवजह सा ये रिश्ता खत्म कर दिया. ओ बेदर्द आ यार बेदर्द आ, ओ बेदर्द आ यार बेदर्द आ, ओ बेदर्द आ यार बेदर्द आ, ओ बेदर्द आ यार बेदर्द आ. ओ दर्द दिल के बिना महफिल ही क्या,
रवी, रवी, अरे रव्या,
दर्द दिल के बिना महफिल ही क्या.
तू आत कशी आली? हो बाहेर.
हम पे ये किसने हरा रंग डाला, हो हम पे ये किसने हरा रंग डाला, खुशी ने हमारे हमें है, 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 मार डाला अल्लाह, मार डाला अल्लाह, मार.
आता तू पुन्हा आला म्हणली ना तर मी तुझा जीव घेईन.
माझा ठीक आहे रे, पण तुला काय झालंय?
अरे ती हेतल
हम्म, मर तू तसाच मर.
मार डाला अल्ला, मार डाला अल्ला, मार.
रव्या
तू पण आला
आला, मी पण आला आणि मला मेसेज पण आला.
काय?
अरे सकाळी तुझे आई बाबा मुंबईला जाताना मला सांगितलं की रव्यावर लक्ष ठेव, आणि तुझं हे काय मेघना, हे काय?
अरे आता कोण आलं?
दरवाजा वाजव रे.
Suresh Paresh, sorry sorry Amit Naresh.
हा Ravya, Ravya,
हे रव्या, का रडतोय? आणि हा काय वेळ पण आहे रे?
का रडतो मेघना?
काय नाही रे, प्रेमाचं लफड आहे.
ए लफडं बिफडं म्हणू नको हा. लफडं काय लफडं, माझं खरंच तिच्यावर खूप प्रेम आहे.
प्रेम आहे? कोण हो प्रेम आहे?
अरे ती हेतल नाही का, ती याला नाही म्हणाली.
ती जलेबी फाफडा खाणारी ती गुज्जू येत.
हो
कोण ती? ती खाणार येते?
हो ना, बघा द्यावं ती करत असते.
ए तुझ्या बापाचं का ते काय?
हो ना, तुझ्या बापाचं खाते काय?
ए
जाऊ दे ना, तिच्या खाण्यावर आपण का बोलायचं? पण रवी, तू तिला नेमकं काय विचारलं?
मी तिला म्हणलं हेतल मला तू खूप आवडते, तुला मी आवडतो का? तर चक्क नाही म्हणाली. म्हणाली की तुझ्यात आवडण्यासारखं काय?
अरे पण रव्या, तू तिला आवडत नाहीस याचा अर्थ असा नाही की तू कोणालाच आवडत नाहीस. आता एखाद्या व्यक्तीला आपण आवडत नाही असं होऊ शकतं की.
हो ना, आता ती हेतल तर आम्हाला कुठे आवडते म्हणून ती काय जाऊन जीव देते का?
आणि हो, हा चाललाय स्वतःचा जीव द्यायला.
आणि हो, तुला जीव देणं एवढं सोपं वाटतंय का?
जीव देणं म्हणजे काय खायचं काम वाटलं?
मेघना, पुन्हा खायचा विषय काढू नको.
रव्या, तू जिच्यासाठी सर्व का करतोयस तिला तरी या गोष्टीची कल्पना आहे का?
झिक झिक
का चालला फुकटचा जीव द्यायला?
झिक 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 झिक. बोलशील आता
नाही, मी तिला काही सांगितलेलं नाहीये आणि तसं पण तिला मी आवडत नाही.
का?
मग मी मेल्यावर तर तिला काय फरक पडणार आहे?
मर मग. रव्या, तू जिच्यासाठी एवढं मोठं पाऊल उचलतोयस तिला हे कळायला नको? नंतर तिला कळालं हे सर्व काही तिच्यामुळे होतंय, तिला किती वाईट वाटेल रे.
हो ना, नाहीतर येईल ह्याच्या तेराव्याला जेवायला.
ए, काय का बोलतेस रे?
जलेबी फाफडा खायला.
ए, मला
मला वडापाव.
इथं मी सुसाईड करतोय आणि तुम्ही सरांना खायचं सुचत.
रवी, तो काळजी करू नकोस मित्रा, मी आहे ना हेतललाच फोन करून सांगतो.
नको नको, तिला काही सांगू नाही.
ए, कर कर कर.
नको नको.
रव्या आवाज बघा. ऐ समीर लाव फोन.
अच्छा बर ठीक आहे.
काय म्हणाली हेतल?
ती म्हणाली आप जिस नंबर पे कॉल कर रहे हो फिलहाल वो दूसरे दूसरे नंबर पे व्यस्त है.
येडे काय काय काय
अशी कशी असते? परत लाव.
यार लागला. हॅलो
ए, स्पीकरवर टाक.
हॅलो
हॅलो
हॅलो, येतात मी बोलतोय.
कोण गांडा बोलू छे?
मी समीर बोलू छे.
आ?
सॉरी सॉरी मी समीर बोलतोय.
हा बोल.
तू रव्याला जे काय बोलली ना त्यामुळे रव्या आत्महत्या करायचं म्हणतोय.
आत्महत्या जर करत असेल तर त्याला सांग सुसाईड नोटवर माझं नाव नको लिहू.
आ?
बघितलंस, मी सांगत होते ना, हे तर खूप वाईट मुलगी आहे आणि तिला तुझी काहीच किंमत नाहीये.
थांब, तिला असं नाही कळणार.
अय्या, कुठे गेला?
अमित गेला तर बघ बघ.
ए, रव्या!
काय आला नाईन्टी.
काय आहे अमित? हा?
काय झालं?
उसके देश में फॉग चल रहा है.
त्याला मारलं, आला सेट मारू.
हार्पिक आणून ठेवलं होतं, ते कुठे आहे?
मला वाटलं तोपर्यंत हाच विचार करशील, म्हणून मी आधीच हार्पिक आणि फिनाईल पिऊन टाकलं, ओतून टाकलं.
काय ए, तू काय स्वतःला टॉयलेट समजतोयस का? हार्पिक काय पितोय, फिनेल काय पितोय? अरे आजकालच्या फिनेलने टॉयलेट पण साफ होत नाही.
ए रव्या, तू एक काम कर, हे हार्पिक बिर्पिक पिऊ नको, तू बी पण ट्राय कर.
काय? नकोच.
शी, बेगॉन काय बेगॉन, आणि बेगॉन पहिला तो काय झुरळ आहे की आणि त्याचा वास एवढा घाण येतो ना की ते पिण्याच्या आधीच तुला उलटी होईल.
ए
रव्या, त्यापेक्षा तू एक काम कर, टेरेसवरून उडी मार.
हो बोल. टेरेसवरून? अगं पण त्याची चावी तर सोसायटीच्या सेक्रेटरीकडे असते.
म्हणजे तो म्हाताराकडे.
हा अरे नको बाबा, त्यांच्याकडून चांगलं आहे, म्हणजे मागे जमलं चांगलं अन्न अरे अरे ते जोशी काकांकडनं चावी आणायची म्हणजे वाघाच्या जबड्यात हात घालण्यासारखं नाही का?
काय हा
अरे एक वेळा वाघाच्या जबड्यातून चावी आणू, पण जोशी काका नको रे बाबा. अरे ते एवढे प्रश्न विचारतात, एवढे प्रश्न विचारतात, दहावीच्या बोर्डात सुद्धा कधी मी पाहिलं नाही. जोशी काका नको नको.
रव्या, आता तू एक काम कर, इथूनच उडी मार.
इथून?
अगं इथून हा राहतो कुठे? तर पहिल्या मजल्यावर. इथून जर उडी मारली तर जास्तीत जास्त हाडे मोडतील, पण मारणार नाही.
अरे हो रे, आणि हा मग थ्री डेजच्या शर्मन जोशी सारखा व्हीलचेअरवर फिरत बसेल, ऑल is वेल करत.
रव्या, या उडी बिडी मारण्याच्या भानगडीत पडून नको.
नाही.
तुझ्याकडे कटर आहे का?
हो आहे.
घ्या हाताची नस कापून.
काय?
पुढे हे बघ राव्या, नको हा. अरे ते खूप पेनफुल असतं आणि असं आहे त्यांना जीव पण लवकर जात नाही. जोपर्यंत शरीरात रक्त बाहेर येत नाही तोपर्यंत तडफडत तडफडत राहावं लागतं.
हो हो ते नकोच. आणि तसंही रक्त बघून मला भोवळ येते.
ए ए पाणी पाणी
आहेस ना?
मग आता एकच मार्ग उरतो,
कोणता?
तो म्हणजे आपला पारंपरिक सोपा आणि कमी खर्चाचा
दिसला का रे? कोणता?
कोणता?
पंख्याला लटकण्याचा. तुझ्याकडे जाडदोर आहे का?
जाड दोरी.
अरे सारखं सारखं चालले मी.
फॉक फॉक जा.
सारखा आम्हाला पाठव.
जाडदोरी नाही आहे, सुतळी आहे, चालेल?
अरे सुतळी काय करायची रे?
हा
याचा वापर तर नंतर होईल ना.
कधी कधी
कशाला?
याच्या सुतळीच्या बांबू बांधायला.
क्रेडिटचे म्हणायचे का तुला?
अरे तुझ्या जिभेला काय हाड
कामाले प्रॅक्टिकल विचार केला रे मी.
असा
नको पुरे रव्या, या लटकण्याच्या भानगडीत पडू नकोस. तू मरच, पण तुझ्या वजन अख्खा पंखा खाली आला तर रात्रीला झोपेचे वांदे होतील तुझे.
मग आता एकच मार्ग उरतो,
लय मार्ग आहे त्याच्याकडे.
त्याच्याकडे लई मारला.
कोणता
इलेक्ट्रिक शॉक.
म्हणजे?
म्हणजे थ्री पिन मध्ये तीन बोट घालायची आणि स्विच ऑन करायचा.
घातली
याला
केला
शरीराला थोडासा झटका आल्यासारखं होईल,
लागला
बास.
झटक्यात जीव जाईन.
नाही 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 काहीच नाही.
आणि हो, झटका लागला तरी तिने बोट काढू नको म्हणाव, नाहीतर लाखो मारेल.
हा हो हा
अरे पण असं मरणं सुसाईड वाटेल का?
हा ना, लोकांना वाटेल प्लगच्या जागी चुकून हात गेला आणि आमचा रवी चुकून मेला.
मरायलाच पाहिजे. आपण बिर्याणी खाऊ. रव्या, ह्या करंटच्या शॉकच्या वगैरे भानगडीत पडू नको.
नकोच.
त्यामुळे काळं कुट्ट झालेलं रवी मला नाही बघवणार.
ए
अरे मग आता तुम्ही सांगा, मी मरू तरी कसा?
रवी, आता तू एक काम कर, तू हे त्यांनाच विचार.
कसं विचारू? फोन तोडलाय आणि माझा.
चांगले काम करते.
हे तर तू
बरं झालं आली.
ए हेतल, बरं झालं तू आलीस.
ओ हॅलो, काय प्रॉब्लेम आहे तुझा?
हेतल काय या
काय नाही,
मग सुसाईड काय शौक माने करू छे?
तुला काय करायचंय? माझ्या जीवाचं मी वाटेल ते करूचे.
सारू छे. मी त्या दिवशी तुला बोलले की तुम्हाला नाही आवडत, तर ते तू बरोबर उठ. तर तू बोलते मी तुझं का ऐकू? म्हणजे तुझ्या जीवनात मला नक्की के स्थान छे? तुझ्यासाठी मी महत्वाची आहे का नाही? रवी, तुझी समस्या काय माहिती आहे? तू कोणाचंच ऐकून घेत नाही आणि काही झालं की लगेच टोकाची भूमिका घेते. आणि तुझे हे गांडा मित्र लोक छे सारखं मध्ये मध्ये बोलतात. आणि जेव्हा तू आत्महत्येचा विचार केलास ना, तेव्हाच तू माझ्यासाठी संपलायस.
हे चल, झालं, आता मी बोलू. हे तर खरं खरं तर हे जेव्हापासून आलेत ना, हे माझी खेचतायत. का? कारण की यांना माहित आहे रव्या सुसाईड नाही करणार. रव्या सुसाईड करू शकत नाही, कारण की रव्या फट्टू आहे.
ते इथं आले कारण की त्यांना माझी काळजी आहे. हा नरेश दरवेळेसप्रमाणे आपल्या घरचा काम सोडून आला असेल. आज त्याच्या घरी सत्यनारायणची पूजा आहे. आता घरी जाऊन आईच्या शिव्या खाणार माझ्यासाठी. खरं तर हार्पिक प्यायचा माझा काही विचार नव्हता, तरी तिला वाटलं की मला हार्पिकचा विचार येईल, कारण की ती मला ओळखते. हे तर तू मला हो म्हणाली असती ना, मला आनंद झाला असता. पण आता मी दुःखी नाही, कारण की माझ्याजवळ माझे मित्र आहे. मी माझ्या मित्रांवर एवढा जीव लावतो तर तुझ्यावर तर नक्कीच जास्त लावला असता. But you missed it. जा, तू जाऊ शकतेस.
रवी, सॉरी, मला कधी नात्यांचा अर्थ समजलाच नाही. खरे मित्र के असतात तेही कधी समजलं नाही. आणि असे मित्र भेटणं बहु अवघडचे, पण ते तुझ्याकडे आहे. आणि आता मला कळत की मी के गमवणार होते. Sorry Ravi, I love you Ravi.
होय होय, उनो रिव्हर्स. पहिले मी तुला प्रपोज.
जिंदगी जिंदगी जिंदगी, हाँ जिंदगी जिंदगी जिंदगी। दोस्तों की दुनियादारी में हसी मेरी जिंदगी। ऐसा क्या हुआ रे, ऐसा क्यों हुआ रे, हॉटचा शॉट नको रे, थोडा कश मारले सावकाश मार रे, हलकी हलकी किक बसू दे, सारे गम छोड़ दे, एक दम मोड़ ले, स्मोक में ही होप है प्यारे।